आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये स्त्रिया आणि पुरुष दोघंही तिलक लावतात. त्याचा अर्थ असा आहे की मी जेव्हा तुमच्याकडे पाहतो तेव्हा माझं प्रथम लक्ष जातं टिळकाकडे आणि तो आपल्या जीवनाचा उद्देश आहे हे तुम्ही मला स्मरण करून देता. टिळक हे आत्मसाक्षात्काराचा उद्देश दर्शवतो, म्हणजे आपल्या जीवनाचा उद्देश काय, तर भगवंतापर्यंत पोहोचणे. तर मी जर टिळक लावला तर तुम्हाला त्याचं स्मरण होतं, तुम्ही लावत तर मला स्मरण होतं. आपण स्वतःचं कपाळ तर काही बघत नाही, तेव्हा मी एक प्रकारे तुम्हाला आठवण करून देतो तुमच्या जीवनाच्या उद्देशाची, आणि तुम्ही मला आठवण करून देता माझ्या जीवनाच्या उद्देशाची. हा त्याचा अर्थ आहे. म्हणून सगळे टिळक लावतात.